महत्त्वाची बातमी समोर येते. एआयद्वारे आता ऊसाचं उत्पन्न वाढवणारा देशातला पहिला प्रयोग यशस्वी झालाय. तर ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या माध्यमातून विकसित झालेल्या तंत्रज्ञानाचं शरद पवारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. हा प्रकल्प 1000 शेतकऱ्यांच्या शेतावर राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे एका एकरात किती उत्पन्न हे आधीच कळण्यास मदत होईल. शिवाय सध्या जरी ऊसाच्या उत्पादनावर एआयचा प्रयोग करण्यात आला असला तरी सुद्धा भविष्यात इतर पिकांच्या उत्पादनावर सुद्धा याचा प्रयोग केला जाणार असल्याची माहिती आहे. आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. एआयद्वारे ऊसाचं उत्पादन वाढवणारा हा देशातला पहिला प्रयोग जो आहे तो यशस्वी झालाय. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या माध्यमातून विकसित झालेल्या तंत्रज्ञानाचं शरद पवारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आणि हा प्रकल्प 1000 शेतकऱ्यांच्या शेतांवर आता राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे एका एकरात किती उत्पन्न हे आधीच कळण्यास मदत होईल. शिवाय सध्या जरी ऊसाच्या उत्पादनावर एआयचा प्रयोग करण्यात आला असला तरी सुद्धा भविष्यात इतर पिकांच्या उत्पादनावर सुद्धा याचा प्रयोग केला जाणार असल्याची माहिती आहे आणि यामुळे सध्या या प्रकल्पाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. शरद पवारांच्या हस्ते या प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. एआयद्वारे ऊस उत्पादन वाढीचा हा खरं तर प्रयोग आहे आणि हा प्रयोग यशस्वी झाल्याची महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण पाहतोय.
आधुनिक शेतीचा विस्ताराचा हा कार्यक्रम देशात पहिल्यांदा या ठिकाणी होतोय. आणि हे घेत असताना बारामती परिसर आणि maharashtra सुद्धा ऊसाच्या पिकाच्या संदर्भात एक महत्त्वाचं राज्य म्हणून पहिलं पीक आम्ही याच्यामध्ये ऊसाचं घेतलं.
किती टन उत्पन्न येईल हे आधीच सांगता येतं. त्यामुळे शुगर फॅक्टरीचं प्लॅनिंग करता येतं की आपल्याकडे एक्झॅक्ट इतकं ऊस येणार आहे, जे आत्ता अंदाजावर करतात. तर हा वेगळा फायदा आहे. या आमच्या सॅटेलाईट इमेजिंगमधनं प्रत्येक आयडेंटिफाय सांगतील की यांच्या ऊसाला 14% गेले, हा कापा आधी. हा चेअरमन ठरवणार नाही, सरकारी जो गव्हर्नमेंटचा अधिकारी ठरवणार नाही, सॅटेलाईट ठरवेल.
या संदर्भातली अधिकची माहिती आपण ग्राफिक्समधून समजून घेऊयात. जमिनीची सुपीकता, कुठलं पीक कधी घ्यायचं याची माहिती या प्रकल्पाद्वारे मिळणार आहे. तर पिकाचं आरोग्य तसंच कीड व्यवस्थापनामध्ये या तंत्रज्ञानाची मदत होईल. कमी वेळेत जास्त क्षेत्रामध्ये फवारणी सुद्धा यामुळे शक्य आहे. यासोबतच मातीमधील सर्व अन्नद्रव्यांचं प्रमाण अवघ्या 15 मिनिटात कळणार आहे.
एकूणच एआयद्वारे शेतीमध्ये क्रांती करण्याचा हा प्रयोग यशस्वी झालेला आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. ऊस उत्पादकांना याचा विशेषतः फायदा होईल आणि ऊसासोबतच इतर जे पिकं आहेत त्यांच्यावर सुद्धा हा प्रयोग केला जाणार आहे आगामी काळामध्ये. त्यामुळे हा मोठा फायदा खरं तर पुढच्या काळात शेतकऱ्यांना होऊ शकतोय. कृषी क्षेत्रात ही मोठी क्रांती घडवणारा खरं तर हा प्रयोग आहे आणि त्याद्वारे ऊसाच्या उत्पादनात वाढ होण्याचा हा प्रयोग सध्या यशस्वी झाल्याचं कळत आहे.